नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. Like, share and subscribe. व्हिडिओचं शीर्षक आहे वाई ते कात्रज, पण व्हिडिओ बघताय त्या वेळेपासून सुरू झाला आहे, कारण वाईत एवढी थंडी होती की कॅमेरा काढून तो कॅमेरा लावायचा, सुरू करायचा, एवढं आता म्हणलं आता वेळे आल्यानंतर म्हटलं आता मात्र कॅमेरा बाहेर काढला पाहिजे, कारण आपल्याला इथनं शूटिंग केलं पाहिजे, पण कारण नवीन खंबाटकीचा बोगदा तर आलाच पाहिजे. हे बघा, हा ये आला. ह्याच्यावर एक स्वतंत्र व्हिडिओ केलेला आहे, तो खूप चालला. खूप चालला म्हणजे साठ हजारच्या वर व्ह्यूज मिळाले. माझ्या सगळ्या व्हिडिओमधला नंबर वन व्हिडिओ तोच आहे सध्या. हा नवीन खंबाटकी बोगदा आहे, जुना नाही, नीट बघा. आणि उजव्या बाजूला जो बोगदा दिसतोय तो तिकडनं येणारा अजून तयार झाला नाही, नाही म्हणजे खंबाटकी घाट बंद होऊन तिकडनं येणाऱ्या पुण्याकडनं गाड्या इकडं साताराकडे जातील. आता हा बोगदा लवकर तयार झाला त्यामुळे हा सुरू केला आहे. एक पाच सहा महिन्यात तो बोगदा होईल असं वाटतंय. हे आहे खंडाळा. आता खंडाळा आणि शिरवळ प्रगतीकडे वाटचाल करते, कारण कारखाने वगैरे उद्योग हळूहळू वाढत चाललेले आहेत. चांगल्या रीतीनं जर असेच उद्योग वाढले तर काही दिवसांनी हे पिंपरी चिंचवड व्हायला हरकत नाही. हे झाड बघितलं का? ह्या झाडाचा आकार कसा बदलला आहे. दोन्ही बाजूनं तिकडनं गाड्या येत आहेत, इकडनं गाड्या जात आहेत. त्या गाड्या म्हणजे मोठे ट्रक असे जाऊन जाऊन त्याची वाढ अशी झाली बघा, तिथलं बरोबर हे झालंय. रस्ता मात्र चांगला झाला आता, त्यामुळे वेगात जाता येते पुण्याकडं.
आल खेड शिवापूरचा टोल नाका. खेड शिवापूर आलं म्हणजे आता जवळजवळ पुणं आल्यासारखंच आहे किंवा कात्रज जवळ आल्यासारखं आहे. आता खरं आपण जिथं जाणार आहे तिथं जांभूळवाडीकडनं रस्ता आहे, पण जांभूळवाडी दोन तीन वेळा कवर केलं आहे, त्यामुळे आता हा रस्ता कवर करायचा आहे. कुठनं मला कात्रजला जाताना मागच्या वेळेला फसलो होतो आणि डायरेक्ट जांभूळवाडीकडंच गेलो. ते कात्रजला जाताना डावीकडे एक कात्रज असं हे बोर्ड दाखवतं, सरळ न जाता खाली उतरून बोगद्यातनं कात्रजकडे जायचं. त्यामुळे ह्या वेळेला आता जाता जाता नीट लक्ष ठेवून जायला लागतंय. बघा डावीकडे कात्रजचा बाण दाखवलाय डावीकडे, आता इकडे जायचं आपण. मागच्या वेळेला सरळ गेलो आणि फसलो होतो.
आता आपण चाललोय कात्रजच्या जुन्या बोगद्याकडं. कात्रजचा नवा बोगदा कुठे लागतो? जांभूळवाडीकडे जाताना लागतो, मागच्या वेळेला गेलेलं तसं. तर कात्रजचा जुना बोगदा लागेल बघा थोड्या वेळात. कात्रज घाट चालू झाला, तर बोगदा येईलच. आला कात्रजचा जुना बोगदा. हा एकदम साधा सुद्धा आहे, लाईट नाही काय नाही, कारण जुन्या काळातला आहे ना. हल्लीचे बोगदे कसे असतात ते बघितलेत तुम्ही. हा बोगदा जास्त लांब पण नाही आहे, लगेच येतो आणि लगेच संपतो. घाट हा प्रकार मात्र कंटाळवाणा असतो, घाट काय लवकर संपत नाही. त्यामुळं हा घाट आता हल्ली सगळं जांभूळवाडीकडनंच हे केलं आहे, त्यामुळे शक्यतो इकडनं कोणी येत नाही. अगदी कात्रज बित्रज ह्या बाजूला स्वारगेटकडे जायचं असलं तरच ह्या बाजूने येतात. घाट काय लवकर संपत नाही, संपता संपत नाही.
जवळ आलं कात्रज.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Like, share and subscribe.